कोल्हापूर जिल्ह्याच्या वाढत्या लोकसंख्या, धार्मिक आणि पर्यटन विकासामुळे पोलिसांवर वाढता ताण पडत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात पोलीस आयुक्तालय स्थापन करावं अशी ठाम मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं गृह विभागाला आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोल्हापुरात लवकरच पोलीस आयुक्तालय स्थापन होणार का याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
गेल्या वीस ते पंचवीस वर्षात कोल्हापूरची लोकसंख्या वाढली आहे. धार्मिक, औद्योगिक आणि पर्यटन वृद्धीमुळे शहरात दळणवळण आणि सुरक्षेच्या समस्या अधिक गुंतागुंतीच्या बनल्या आहेत. नुकतेच कोल्हापुरात उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कार्यान्वित होणार असून यामुळे वकील व पक्षकारांची संख्या वाढणार आहे. यासह अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, शक्तिपीठ महामार्ग आणि पन्हाळगडास मिळालेला ऐतिहासिक दर्जा यामुळे कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल. या सर्व पार्श्वभूमीवर विद्यमान पोलीस दल अपुरे पडत असल्याने कोल्हापूर शहरात पोलीस आयुक्तालय स्थापन होणे ही काळाची गरज असल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी निवेदनात स्पष्ट केलंय.
वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV NXT Marathi.